नमस्कार मित्रांनो, गणेशोत्सवानिमित्त जनतेला आनंदाचा शिधा वाटण्याचा मार्ग मोकळा झालाय. गणेशोत्सव राज्याकडून सरकार आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. 1 कोटी 70 लाख कुटुंबांना आनंदाच्या शिद्याचा लाभ मिळणार आहे. रेशनधारक गणपतीला 12 वस्तू फक्त 100 रुपयेमध्ये तुम्हाला आता या ठिकाणी मिळणार आहेत. या ठिकाणी पेपराची बातमी आलेली आहे. रेशन कार्ड धारकांना गणपतीला 12 वस्तू फक्त 100 रुपयेमध्ये तुम्हाला मोफत मिळणार आहेत. आता आनंदाचा शिधा तुम्हाला या ठिकाणी आत्ता मोफत त्या ठिकाणी मिळणार आहे. बघू शकता तुम्ही, रेशनधारकांना गणपतीला 12 वस्तू मोफत देणार आहे. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी आता आलेली आहे. जवळपास 70 लाख रेशन कार्ड धारकांना गणपतीचा सण आता गोड होणार आहे. 27 ऑगस्टला गणपतीचे धूमधडाक्यात आगमन होणार आहे आणि दरवर्षी याप्रमाणे यावर्षीसुद्धा फक्त 100 रुपयेमध्ये आनंदाचा शिधा पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना देण्यात येणार आहे. सरकारने यावर्षीसुद्धा ठरवलेलं आहे. परंतु सरकारने यावर्षी राज्यातील सरसकट सर्व जिल्ह्यामध्ये हा आनंदाचा शिधा मिळणार नाही असं सरकारने सांगितले. म्हणजेच 12 वस्तू ज्यामध्ये मोफत तुम्हाला 12 वस्तू मिळणार, तर त्या आता वस्तू सर्व जिल्ह्यामध्ये मिळणार नाहीत. राज्यातील फक्त या 14 जिल्ह्यामध्ये हा आनंदाचा शिधा म्हणजेच 12 वस्तू सरकारने देण्याचं ठरवलं आहे. यामध्ये या वर्षी आता वेगवेगळ्या महागड्या वस्तू देखील देण्याचं सरकारने ठरवले. दरवर्षीप्रमाणे दिवाळीला आणि गणपतीला तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये या 12 वस्तू सरकारच्या माध्यमातून मोफत मिळत असतात. त्याप्रमाणेच अगदी 100 रुपयेमध्ये यावर्षी पण सुद्धा तुम्हाला 12 वस्तू मोफत देण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. परंतु मागच्या वर्षी ज्या वस्तू तुम्हाला मिळाल्या होत्या त्याचपेक्षा यावर्षी काही वस्तू तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहे आणि महागड्या आणि चांगल्या वस्तू तुम्हाला सरकारकडून मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला या वस्तूंचा लाभ मिळणार आहे. 12 वस्तू आता येणाऱ्या 27 ऑगस्टला जे गणपती येणार आहे तर त्यानिमित्त रेशन धान्य दुकानामध्ये या वस्तूचा लाभ तुम्हाला आता दिला जाणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे आता सांगण्यात आलं आहे. कारण यावर्षी आनंदाचा शिधा फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये देणार असल्याचं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. तसेच सर्वच रेशनधारकांना हा लाभ भेटणार नाही, यामध्ये काही अटी व पात्रता देखील असणार आहे असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. यामध्ये जे रेशनधारक असतील, अटी असते आणि पात्रतेमध्ये फक्त त्यांनाच हा लाभ आता मिळणार आहे. तुम्ही रेशन धान्य व दुकानामध्ये जाऊन मोजकं 100 रुपयाची एक नोट तुम्ही द्यायची आहे आणि 12 वस्तू तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. जर बाहेर जर विकत घ्यायला या 12 वस्तू गेला तर तुम्हाला ते 4 ते 5 हजार रुपये मोजावे लागतील. परंतु सरकारच्या माध्यमातून जसं तुम्हाला रेशन दुकानामध्ये पिवळ्या व केशरी रेशन कार्डवरती गहू आणि तांदूळ जसे तुम्हाला मोफत दिले जाते, तसंच आनंदाचा शिधा फक्त 100 रुपयेमध्ये एवढ्या छोट्याशा किमतीमध्ये तुम्हाला मोफत देण्याचं सरकारने माध्यमातून आता ठरवलेलं आहे. त्यामुळे कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा लाभ आता मिळणार आहे आणि कोणत्या 4 प्रकारच्या रेशनधारकांना हा लाभ मिळणार आहे नाही असं सांगितलं आहे. तर आता बघा, याची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला जर या 12 वस्तूचा गणपतीला लाभ पाहिजे असेल आणि तुमच्या घरामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा लाभ भेटणार आहे लगेच आता पाहायलाच आहे. आता बघा रेशनधारक मित्रांनो, सणानिमित्त दरवर्षी तुम्हाला 12 वस्तू लाभ मोफतपणे सरकारच्या माध्यमातून दिला जातो. तशा प्रकारे या वस्तीसुद्धा यावरची सुद्धा या ठिकाणी सुद्धा हा लाभ तुम्हाला मोफत देणार जाणार आहे. तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असलं पाहिजे तरच तुम्हाला हा लाभ भेटणार आहे. तसेच तुम्हाला 14 जिल्ह्यामध्ये हा लाभ तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्हाला यामध्ये लाभ भेटणार आहे. त्यामुळे कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये याचा लाभ तुम्हाला मिळणार आहे तर तुमचा नंबर कसा लावायचा आहे नक्की बघायचा आहे. परंतु यामध्ये रेशनधारक मित्रांनो एक प्रॉब्लेम झाला, अशा अनेक रेशनधारक कुटुंबांना हा लाभ मिळणार नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. आता बघा, यामध्ये 12 वस्तू आहेत. 12मध्ये मोठमोठ्या वस्तू देखील नवीन सामील केल्या झाल्या आहेत, ज्या वस्तू पाहून तुम्हाला खूप आनंद होणार आहे. सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या वस्तू त्या ठिकाणी तुम्हाला मोफतपणे मिळत असतात, परंतु योग्य वेळी तुम्ही याचा लाभ घेत नाही, त्यामुळे तुम्हाला या वस्तूचा फायदा उचलता येत नाही. त्यामुळे तुम्ही पैसे देऊन बाजारामधून प्रत्येक सणाला या वस्तू विकत घेत असतात. त्यामुळे सरकारने या महागड्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला मोफत देण्याचं ठरवलं आहे. या वस्तू आहेत, या 12 वस्तू आहेत. मग या 12 वस्तू कोणकोणत्या आहेत हे सुद्धा तुम्हाला पुढे सांगणार आहे. तसेच कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये या वस्तू वाटप होणार आहे हे म्हणजे अगदी किरकोळ 100 रुपयाची एक नोट तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये त्या ठिकाणी द्यायची आहे आणि तुम्हाला 12 वस्तू त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन यायचं आहे. बाहेर जर विकत घ्यायला गेला तर वस्तू खूप महाग भेटणार आहे, तुमच्या खिशातील मोजावे लागतील. तर बघा, आता इतक्या महागड्या वस्तू जर ह्या दुकानात मिळणार असतील, रेशन दुकानात मिळणार असतील तर तुम्ही बाहेर घ्यायची काहीच गरज नाही. पण सरकारने गोरगरिबांना आता फक्त 100 रुपयामध्ये या वस्तू देण्याचं ठरवले, त्या ठिकाणी आता निर्णय घेतलाय. त्यामुळे तुमचे पैसे आता या ठिकाणी मित्रांनो वाचणार आहे. बघा, सर्वात पहिल्यांदा आपण या ठिकाणी कोणत्या व कोणत्या वस्तू आहेत ते पाहूया. आणि बघा आता या ठिकाणी कोणत्या 12 वस्तू आहे, नवीन काही वस्तू यामध्ये सामील आहेत. तर बघा आता कोणत्या वस्तू यामध्ये सामील केल्या आहेत बघा. त्यामुळे कोणत्या जिल्ह्यामध्ये गणपतीला या वस्तू वाटणार आहेत आणि याचा लाभ कसा घ्यायचा आहे लगेच पहा. सर्वात पहिल्यांदा आपण कोणत्या रेशनधारकांना हा लाभ मिळणार आहे ते पाहूया आणि कोणत्या रेशनधारकांना हा लाभ मिळणार नाही हे पाहूया. याबद्दल सविस्तर अपडेट सरकारच्या माध्यमातून आता रेशनधारकांसाठी आलेले आहे. कुटुंबांना म्हणजे ज्यांच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे त्या कुटुंबांना आलेलं आहे. बघा, ज्या ज्या नागरिकांनी रेशन कार्ड काढले परंतु त्यांचं रेशन कार्ड पांढऱ्या कलरचं आहे, अशा रेशन कार्ड धारकांना आता हा लाभ मिळणार नाही असे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. मग कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे हे सुद्धा पाहूया. त्याआधी आपण याची पात्रता पाहूया. ज्या शेतकऱ्यांना मिळणार आहे त्याची पात्रता काय आहे बघा. बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आले की पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांनाच फक्त हा लाभ सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक आम्हीच आहोत तर त्यांना ते देण्यात येणार आहे. ज्यांचं उत्पन्न आत 2.5 लाख रुपयाच्या आत आहे त्यांनाच फक्त आणि ज्यांचे पिवळे केशरी रेशन कार्ड देतो त्यांनाच मिळणार आहे. तर बघा, पिवळे व केशरी रेशन कार्डवरती आम्ही विविध योजनांचा लाभ देखील देतो. असं जसं की लाडक्या बहिणीचे 1500 रुपये देतो असतो, PM किसानचे 2000, नमो शेतकरीचे 2000, हे पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांनाच मिळतं. तर हे ते सरकार देत असतात असं सरकारच्या माध्यमातून म्हणले. त्यामुळे पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना हा लाभ हे तुम्ही आता लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्याकडे पांढरे केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ काही कामाचा नाही, कारण तुम्हाला हा लाभ भेटणार नाही. फक्त पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना हा लाभ 12 वस्तूंचा लाभ असं मिळणार आहे असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. मग कोण कोणाला हा लाभ मिळणार आहे आणि कोण कोणाला नाही मिळणार आहे हे बघा. तुमच्या घरामध्ये जर कोणी सरकारी सेवेत असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी पोलीस असेल, आर्मीमध्ये असेल, तुमच्या घरातील वयस्कर लोक सरकारी पेन्शन घेत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पिवळे व केशरी रेशन कार्ड असून पण हा लाभ सरकारच्या माध्यमातून दिला जाणार नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगितले. कारण या ज्या 12 वस्तू आहेत तर या 12 वस्तूंमधील काही महागड्या वस्तू देखील सरकारने देण्याचं आता ठरवलं आहे. त्यानंतर पुढची आठ त्या ठिकाणी पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना सांगण्यात आले आहे, ते सुद्धा तुम्हाला आता सांगणारच आहे. परंतु सर्वांनी लक्ष ठेवा, कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये या वस्तूचा लाभ मिळणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे आणि कोणकोणत्या 12 वस्तूचा लाभ तुम्हाला मिळणार आहे त्या वस्तू देखील तुम्हाला नेमक्या कोणत्या आहेत त्या वस्तू देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आले आहेत. तर लक्षात घ्या, त्या मागच्या ठेवी मागील वर्षीचा वस्तू तुम्हाला गणपती ज्या मिळाल्या होत्या त्यापेक्षा आता नवीन यामध्ये नवनवीन गाड्या, महागड्या वस्तू, मोठमोठ्या वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. यावर्षी देण्याचं सरकारने ठरवले. बघा, फक्त 100 रुपयाची एक नोट तुम्ही त्या ठिकाणी द्यायची आहे आणि तुम्हाला त्या 12 महागड्या वस्तू घरी घेऊन येता येणार आहे. बघा, आता बाहेर खरेदी करायला जर या वस्तू तुम्ही गेला तर तुम्हाला कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये मोजावे लागणार आहेत. त्यामुळे इतके पैसे तुमचे वाचणार आहे. त्यामुळे गणपतीचा सण आता तुमचा गोड होणार आहे. त्यामुळे सर्वांनी 2 मिनिटं लक्ष देऊन बघायचं आहे, कारण हा व्हिडिओ तुमच्या 12 वस्तूंना लाभ कसा मिळवायचा आहे व कोणकोणत्या 12 जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, कारण तुम्हाला 12 वस्तू, महागड्या वस्तू, नवीन वस्तू, मोठमोठ्या वस्तू सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याआधी आपण या ठिकाणी अटी बघूया की कोणत्या रेशनधारकांना हा लाभ त्या ठिकाणी 12 वस्तूचा मिळणार आहे. तर बघा, आता बघा पुढच्या अट सरकारच्या माध्यमातून 12 वस्तू मिळवण्यासाठी सांगण्यात आली आहे. ती म्हणजे यामध्ये शेतकरी वर्ग हा खूप जास्त रेशनधारक असतो, तर अनेक शेतकऱ्यांना याचा लाभ, या 12 वस्तूंचा लाभ मिळणार नाही असं सांगण्यात आलं आहे. त्याचं कारणसुद्धा आहे. यामध्ये उत्पन्न चेक केलं जाणार आहे. जास्त इन्कम त्या ठिकाणी असल्यामुळे इन्कम टॅक्स भरत असलेल्या रेशनधारकांना या 12 वस्तूचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही. कारण सरकारने सांगितलं असतं की आम्ही पिवळे व केशरी रेशन कार्ड त्याच नागरिकांना देतो ज्यांचं उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा आत आहे, ज्यांना जो दो टाईमचा अनेक खायचे असतात त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. मोलमजुरी करणाऱ्या नागरिकांना तसेच दुसऱ्याच्या कामाला जाणाऱ्यांना, दोन्ही भांडी करणाऱ्या गोरगरीब जनतेला आम्ही पिवळे व केशरी रेशन कार्ड देत असतो आणि त्यांनाच त्या ठिकाणी आम्ही आता 12 वस्तूचा लाभ या ठिकाणी देणार आहोत. जर तुम्ही श्रीमंत व्यक्ती असाल आणि कुठेतरी त्या ठिकाणी खोटी कागदपत्रिका दिली असेल तर तुम्हाला या ठिकाणी पिवळे व केशरी रेशन कार्ड जर तुम्ही चुकून आता पैसे देऊन जर चुकीच्या पद्धतीने काढलं असेल तर त्यांना या 12 वस्तूचा लाभ देणार नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. आता बघा कोणकोणत्या वस्तू आहेत आणि ते पण तुम्हाला सांगते आणि कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा लाभ सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे ते पण सांगते. त्यामुळे लक्षपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे. या वस्तू कोणत्या आहेत आणि कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण फक्त या 14 जिल्ह्यामध्ये आता या 12 वस्तूंचा आनंदाचा शिधा तुम्हाला देण्यात येतोय. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा पाहूया आपण कोणत्या 12 वस्तू आहेत ज्या तुमच्या गणपतीच्या सणानिमित्त 100 रुपयाच्या किमतीमध्ये तुम्हाला दिला जाणार आहे. फक्त तुम्हाला 14 जिल्ह्यामध्ये हा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, लक्षपूर्वक बघायचं आहे. पहिली वस्तू सांगण्यात आली आहे ती म्हणजे तुमच्या खाण्यातील आहे, ज्याचे दर खूप आहे, तुफानाने वाढलेले आहे, तर ते दर रेशनधारक सध्याला परवडत नाही. त्यामुळे आता गणपती सणानिमित्त आता तुमचा सण गोड व्हावा त्यासाठी सरकारला च्या माध्यमातून आता ही वस्तू देण्यात आली आहे. 12 वस्तू आहेत, त्यामधील पहिली वस्तू आहे ती म्हणजे खाण्याचं तेल. बघा, खाण्याच्या तेलाचा विचार केला तर किलोचा 150 रुपये झाला, त्या ठिकाणी 100 रुपये, 120 रुपये, परत ना 150 रुपये, वेगवेगळ्या पतीचे तेल वेगवेगळ्या पतीचे दर आहे. त्यामुळे खाण्याचे तेल तुम्हाला गणपतीच्या सणानिमित्त आता सरकारच्या माध्यमातून आनंदाचा शिधा जो मिळतोय तर तो तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, दुसरी वस्तू जी तुम्हाला आता देण्यात येते ती म्हणजे बघा, आता तुम्हाला साखर देण्यात येते. साखरसुद्धा तुम्हाला आता गणपतीच्या सणानिमित्त या ठिकाणी देण्यात येते. अजून पण महागड्या वस्तू आहेत जी तुमच्या घरामध्ये लागणार आहे. कोणत्या आहेत आणि कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये आहेत नक्की बघा. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी वस्तू या ठिकाणी देण्यात येते ती म्हणजे चणा डाळ. म्हणजे तुमचे पोळ्या वगैरे जर करणार असाल तर चणा डाळ देखील तुम्हाला आता या ठिकाणी मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी आता गव्हाच्या आट्याचे पीठ 4 किलो या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मोफत असं सरकारने देण्यात ठरवलं आहे. तर बघा आता पुढं आणि परंतु आता त्या ठिकाणी आट्याचं पीठ आहे गव्हाचं, तर यावरती अजून निर्णय झाला नाही, परंतु आनंदाचा शिधा जो आहे तर तो तुम्हाला मिळणार आहे. आता बघा कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये मिळणार आहे ते आता सांगण्यात सुरुवात करते. बघा आता अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, धाराशिव, बीड, परभणी, लातूर, हिंगोली. आता या जिल्ह्यामध्ये आनंदाचा शिधा या ठिकाणी जमा होणार आहे. आता तुम्हाला वाटत असेल की या जिल्ह्यामध्ये का जमा होणार आहे, तर बघा हे जिल्हे जे आहेत तर ते सरकारने शेतकऱ्यांचे जिल्हे म्हणून घोषित केले आहेत आणि या जिल्ह्यामध्ये सरकार त्या ठिकाणी पैसेसुद्धा रेशन कार्डवरती देत असतं. आणि तशाच प्रकारे आता या जिल्ह्यातील तुम्ही असाल तर तुम्हाला आनंदाचा शिधा देखील मिळण्याची दाट शक्यता आहे, कारण दरवर्षी मिळतो, यावर्षीसुद्धा मिळण्याची शक्यता आहे. रेशन कार्डवरती वेळोवेळी योजना सरकार काढत असतं, त्यामुळे याचा लाभ तुम्हाला सुद्धा लवकरात लवकर मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा याचा लाभ घ्या. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.